नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन परिपत्रके असतील, शासन निर्णय असतील किंवा महत्त्वाच्या शैक्षणिक बातम्या असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यास मदत होईल. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे, तेव्हा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण शिक्षक होण्यासाठी जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमामध्ये NCTE NCERTने मोठा बदल केलेला आहे. चला तर डिटेल न्यूज पाहूयात. बघा, शिक्षक होण्यासाठीच्या अभ्यासक्रमात होणार मोठा बदल. बघा, केंद्र सरकारने राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद अर्थात NCTE नियम 2025ला मान्यता दिली आहे. NCTE नियम 2025चा मसुदा राज्य आणि विद्यापीठांना पाठविला आहे. या नियमांतर्गत जवळजवळ 11 वर्षानंतर, होय मित्रांनो, 11 वर्षानंतर शाळेतील शिक्षक होण्यासाठीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल होणार आहे. यामध्ये PG नंतर अर्थात पोस्ट ग्रॅज्युएट नंतर 1 वर्ष B.Ed, पदवीनंतर 2 वर्ष B.Ed, 12वीनंतर 4 वर्ष B.Ed आणि M.Ed पदवी अभ्यासांनाही मान्यता देण्यात आली आहे. विशेष म्हणजे 10 वर्षानंतर पुढील वर्षापासून पुन्हा एकदा 1 वर्षाचा B.Ed पदवी अभ्यासक्रम सुरू होत आहे. NCTEने शालेय शिक्षण गुणवत्तेत सुधारणा करण्यासाठी NEP 2020 आणि 2047 विकसित भारत ध्येयाअंतर्गत NCTEने नियमन 2025 तयार केले आहे. NEP 2020 अंतर्गत शालेय शिक्षण विभाग पायाभूत टप्पे, पूर्वतयारी टप्पे, मध्यम आणि माध्यमिक टप्पे अशा 4 भागामध्ये विभागले गेले आहे. शिक्षकांना या 4 वेगवेगळ्या स्तरावर तयार केले जाईल. याशिवाय पदव्युत्तर पदवी कार्यक्रमाच्या रचनेत बदल झाल्यामुळे शिक्षक होण्यासाठी स्वतंत्र B.Ed कार्यक्रम सुरू केले जात आहेत. याशिवाय NEP अंतर्गत सर्व कार्यक्रम, क्रेडिट फ्रेमवर्क आणि अभ्यासक्रम तयार केले आहेत, ज्यामध्ये AI, व्यावसायिक अभ्यासक्रमासह उदयोन्मुख क्षेत्रे जोडले आहेत. तसेच M.Ed पूर्णवेळ आणि M.Ed अर्धवेळ अभ्यासक्रमात देखील बदल केला आहे. NEP 2020 लागू होण्यापूर्वी 750 महाविद्यालयामध्ये 2 वर्षाचा B.Ed अभ्यासक्रम सुरू होता. नवीन नियम लागू झाल्यानंतर हा 2 वर्षाचा B.Ed कार्यक्रम विस्तारित केला जाईल. या महाविद्यालयांना बहुविद्याशाखीय कार्यक्रम सुरू करणे बंधनकारक आहे. नियमांची पूर्तता न करणाऱ्या महाविद्यालयामध्ये हा कार्यक्रम बंद केला जाईल. यासाठी 4 वर्षाचा कालावधी दिला आहे. बघा, B.Edमधील आगामी सत्रापासून 4 नवीन स्पेशलायझेशन, 4 वर्षाचा पदवीधर पदवी अभ्यासक्रम कार्यक्रम आणि पदव्युत्तर पदवी पूर्ण केलेले विद्यार्थी एका वर्षाच्या B.Ed कार्यक्रमामध्ये प्रवेश घेऊ शकतील. नियमानुसार हा पदवी कार्यक्रम 2014मध्ये बंद करण्यात आला, परंतु आता NEP 2020 2020च्या शिफारशीनुसार 10 वर्षांनी पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. 3 वर्षाच्या बॅचलर डिग्री म्हणजेच ग्रॅज्युएशन पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना 2 वर्षाचे B.Ed अभ्यासक्रम प्रवेशाची संधी मिळेल. 4 वर्षाचा एकात्मिक B.Ed पदवी कार्यक्रमाचा विस्तार केला आहे. BA B.Ed, BSc B.Ed आणि BCom B.Ed पहिली बॅच 2023मध्ये सुरू झाली आहे. यामध्ये आगामी सत्रापासून म्हणजे 2025पासून शारीरिक शिक्षण, कला शिक्षण, योग शिक्षण आणि संस्कृत शिक्षण हे 4 नवीन स्पेशलायझेशन अभ्यासक्रम जोडले जाणार आहेत. कोणते आहेत ते 4 स्पेशलायझेशन? शारीरिक शिक्षण आहे, कला शिक्षण, योगा शिक्षण, संस्कृत शिक्षण हे 4 स्पेशलायझेशन अभ्यासक्रम या ठिकाणी जोडले आहेत. आता शिक्षक होण्यासाठी हा एक प्रीमियम कार्यक्रम असेल. 12वीनंतर शिक्षक म्हणून करिअर करू इच्छिणारे विद्यार्थी या 4 वर्षाच्या B.Ed एकात्मिक अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतात. तर मित्रांनो, शिक्षक ज्यांना व्हायचं आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे तब्बल 10 वर्षानंतर शिक्षक होण्याचा जो अभ्यासक्रम आहे, विशेषतः B.Ed मध्ये या ठिकाणी त्या स्ट्रक्चरमध्ये फॉर्मॅटमध्ये बदल केलेला आहे. ज्यांनी 3 वर्षाचे ग्रॅज्युएशन केलेले आहे त्यांना 2 वर्षाचे B.Ed करणे बंधनकारक आहे. ज्यांनी 4 वर्षाचं ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतील त्यांना 1 वर्षाचं B.Ed करावं लागणार आहे. आणि ज्यांनी एकात्मिक integrated B.Ed आहे 4 वर्षाचे, म्हणजे BA B.Ed किंवा BSc B.Ed किंवा MCom B.Ed, त्यांच्यासाठी हा पूर्ण 4 वर्षाचा B.Ed with ग्रॅज्युएशनसह हा कोर्स असणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.